हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्यात आपण शिकत आहोत खडखड इंग्रजी वाचायला फक्त 11 दिवसांमध्ये. आणि स्टुडंट्स, यासाठी आजचा आपला जो सेशन असणार आहे तो आहे बघा, काही अवघड शब्द आहेत जे की मुलांना नेहमी अवघड वाटतात, ते वाचताना त्यांना ते पटकन वाचावेत कसे ते समजत नाहीत, खूप गोंधळ निर्माण होतो त्यांचा अशा प्रकारचे शब्द वाचत असताना. तर हे वाचण्याची एक टेक्निक आहे, ते जर शब्द तुम्ही नीट समजून घेतले तर तुमचं इंग्रजीचं वाचन जे आहे ते 50% सुधारेल आणि त्यामुळे तुम्ही भरभर वाचू शकणार आहात. फक्त एकच कंडिशन आहे स्टुडंट, आणि ती म्हणजे हे सर्व शब्द जे आहेत त्याचे जे मी शब्द उच्चार सांगणार आहे ते तुम्हाला व्यवस्थित खडखड पाठच करायचे आहेत. ऑफकोर्स त्याच्यासाठी आवश्यक असणारे इतर शब्द आणि सर्व काही आवश्यक गोष्टी ज्या आहेत तर त्या वर्कशीट असेल किंवा क्लास वर्क असेल, तुमच्यासाठी क्लास वर्क, कारण आपला हा क्लास डे आहे, डे 2 घेतोय आपण आज. सो आजचा जे काही क्लास वर्क असेल ते मी तुम्हाला ग्रुपवर नक्की टाकेल. जे नवीन आहेत तर त्यांनी ग्रुप पण जॉईन करायचा आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. सो तुम्ही जर ग्रुप जॉईन केला तर तिथे तुम्हाला एक्स्ट्राचा जो अभ्यास आहे तो तुम्हाला तिथे दिला जाईल, PDF असेल, वर्कशीट असेल किंवा वेगळ्या प्रकारचा क्लास वर्क असेल. सो स्टुडंट, चला आज आपण बघूया कोणते आहेत ते अवघड शब्द आणि ते कशा पद्धतीने आपल्याला वाचायला येऊ शकतात. ओके, तर पाहूया हे अवघड मुलांना वाटणारे काही शब्द ते कशा पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने आपण शिकणार आहोत ते बघूया. बघा स्टुडंट, <coughs> सॉरी, आता तुम्ही जर पाहिलं, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये शब्दांचे उच्चार शिकवले होते. प्रत्येक अल्फाबेट ABCD पासून Z पर्यंतचे याचे विशिष्ट असे उच्चार असतात, ते उच्चार आपण पाहिले होते. आता बघा इथे आहेत हे सर्व काही शब्द, हे तुम्हाला लर्न करायचे आहेत, हे तुम्हाला पाठ करायचे आहेत. जसं की बघा BL ब्ल, CL क्ल. आता हे काय आहे, हे ब्ल क्ल कसं, तर बघा दोन वेगवेगळ्या प्रकारचे कॉन्सोनंट जवळ येतात. बघा एक कॉन्सोनंट आहे बी आणि दुसरा कॉन्सोनंट आहे एल. सो बी आणि एल हे दोन कॉन्सोनंट जर एकत्र आले तर त्यापासून एक ब्लेंड तयार होतो, एक जोड शब्द तयार होतो. तो बघा लिहित असताना मी तुम्हाला सांगितलं, वाचताना आणि लिहिताना, कारण वाचन सिरीजमधनं तुमचं रायटिंग पण पक्क होत असतं, त्यासाठी गरज नाहीये कुठल्या क्लासला जाण्याची गरज नाहीये, कुठल्या रायटिंग स्किलसाठी वेगळं कोचिंग लावायची गरज नाही, काहीच नाही. फक्त नीट शिका आणि लिहून काढा, भरपूर लिहून काढा, म्हणजे तुमचं रायटिंग आपोआपच हे वाचन शिकतानाच पक्क होईल. तर बघा BL ब्ल, आता हा ब्ल लिहायचा पण कसा, तर बी जो आहे तो अर्धा लिहायचा, म्हणजे दोन कॉन्सनंट एकत्र असतात तेव्हा पहिला जो कॉन्सनंट आहे तो अर्धा लिहायचा आहे. बघा इथं बी हा अर्धा लिहिलेला आहे, हा असा आपण पूर्ण लिहिलेला नाही. जसं की बघा हा शब्द जर मी असा लिहिला तर तो पूर्ण होईल, पण मी नियम काय सांगते आहे, बी एल किंवा कुठलेही दोन कॉन्सनंट जर जवळ आलेले असतील, त्याच्यामध्ये कुठलाही वॉवेल नाहीये, कॉन्सनंट दोन जवळ आलेले आहेत, त्यावेळेस त्याचा आपल्याला जोड शब्द बनवायचा आहे. मग जोड शब्द बनवत असताना हे दोन शब्द आहेत, तर हा जो याचा काना आहे तो काना काढून टाकायचा आहे, <coughs> लिहायचा नाही, आणि त्याला जोडायचा आहे हा एल मधला ल, हा ल मात्र पूर्ण लिहायचा आहे. सो बघा लिहिताना तुम्ही असं ब्ल लिहिणार आहात आणि तुमचा साऊंड होईल, याचा उच्चार होईल ब्ल, ब्ल, बी एल ब्ल, बी एल ब्ल, बी एल ब्ल. या पद्धतीनं जरूर प्रत्येक शब्द वाचा. जसं की बघा सी आणि एल दोन कॉन्सनंट एकत्र आलेले आहेत, तर आता हा क आहे, सो हा क आपण पूर्ण नाही लिहिलेला आहे. बघा पूर्ण जर लिहिला असता तर तो असा असला असता, राईट, हा या पद्धतीनं असला असता. परंतु आपण काय करतो आहोत, जोड शब्द सी एल दोन कॉन्सनंट आहे त्यामुळे आपल्याला अर्धा करायचा आहे. सो बघा या पद्धतीनं हा अर्धा होईल आणि याला तुम्हाला ल जोडायचा आहे, क्ल. सो कदाचित क मधला भाग तुम्हाला कमी दिसत असेल, तुम्ही व्यवस्थित लिहा. सो क्ल, क अर्धा लिहायचा आहे आणि ल लिहायचा आहे, ल मात्र पूर्ण लिहायचा आहे. मग त्याच मेथडने बघा एफ एल होईल फ्ल, एफ एल फ्ल, फ्ल. लहान मुलांना जर शिकवत असाल, ग्रेड 1 2 3च्या मुलांना जर शिकवत असाल, फर्स्ट टाइम ज्या क्लासच्या विद्यार्थ्यांना शिकवत असाल फर्स्ट टाइम, किंवा जे मुलं फर्स्ट टाइम शिकत आहे तर त्यांनी नीट वाचा, नीट ऐका मी काय म्हणते ते आणि ते रिपीट करा. एफ एल फ्ल, एफ एल फ्ल, एफ एल फ्ल, पी एल प्ल, पी एल प्ल, जी एल ग्ल, जी एल ग्ल. ओके, हे झाले काही कॉन्सोनंट ब्लेंड. त्यानंतर दुसरे बघा ज्याच्यामध्ये की रचा उच्चार असतो, हे रचा उच्चार असणारे शब्द पण मुलांना हार्ड जातात. तर हे पण जोड शब्द बघा कसे होतात, एफ आर फ्र, एफ आर फ्र. मुलांना एफ आर लिहायला पण शिकवा, वाचायला पण शिकवा. डी आर ड्र, डी आर ड्र. जे मुलं स्वतःहून शिकत आहेत तर त्यांनी हे असं खूप वेळेस लिहून काढायचं. पहा या पद्धतीनं जसं एफ आर असं लिहून काढा, एफ आर फ्र, एफ आर फ्र, एफ आर फ्र, सो या मेथडनी जर तुम्ही लिहित गेलात, मग हा एक शब्द झाल्यावर मग दुसरा करायचा, दुसरा पाठ झाल्यावर पहिला आणि दुसरा दोन्ही करायचे. या मेथडने जर तुम्ही हे सर्व शब्द रिसाईट केले तर हे शब्द कधी पण समोर डोळ्याला दिसले की तुम्ही बरोबर पटकन वाचाल त्याला. म्हणून मी टायटल काय लिहिलेलं आहे की हे अवघड जाणारे शब्द उच्चार जर तुम्ही शिकलात नीट तर तुम्हाला इंग्रजी वाचायला भरभर वाचायला येईल. नुसतं वाचायला नाही तर तुम्ही ते भरभर पटपट वाचायला लागाल, म्हणजेच तुम्हाला खूप लवकर इंग्रजी वाचायला येऊ शकतं. त्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्या पालकांनी मागचा व्हिडिओ बघितलेला नाही डे 1चा, त्यांनी पण पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक त्याची आहेच. आणि हा डे 2चा व्हिडिओ यातला हा भाग पाठ करायचा आहे. सो बघा, त्यानंतर हे साऊंड बघू लागलो आपण आरचे, डी आर ड्र, डी आर ड्र, त्यानंतर टी आर ट्र, टी आर ट्र, नेक्स्ट आहे जी आर ग्र. हे सगळे जे आहेत ते आर युक्त शब्द आहे, त्याच्यासोबत आर कॉन्सोनंट आहे. हे मुलांना थोडेसे अवघड वाटतात लिहायला, पण ते मुलांना या पद्धतीनं जरूर प्रॅक्टिस करून घ्या. त्यानंतर बघा एस के स्क, हे तर मुलांना वाचायला खूप हार्ड वाटतात. एस के स्क, स्क हा वर्ड वाचायला येत नाही मुलांना पटकन, ते त्याचे खूप विचित्र साऊंड करतात. तर हे जरूर मुलांना शिकवा. मी त्याचे शब्द इथेही समजावून सांगणार आहे आणि नंतर तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये पण ते देणार आहे जास्तीत जास्त शब्द, जेणेकरून मुलांना स्वतः प्रत्येकाने त्याची प्रॅक्टिस करायची आहे. जेवढे शब्द येतील तुम्हाला लिहून काढा. सो एस के स्क, एस एम स्म, एस एम स्म. काही काही बघा 3 कॉन्सोनंट एकत्र येतात, तर त्यावेळेस बघा एस सी आर तर स्क्र, एस सी आर स्क्र, एस सी आर स्क्र, एस पी आर स्प्र, एस पी आर स्प्र. म्हणजे इथं पहिलाच साऊंड आपण जो आहे तो आपण जोड शब्दात लिहिलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा साऊंड सुद्धा आपल्याला जोड शब्दातच लिहावा लागतो आणि तिसरा आपल्याला पूर्ण लिहायचा असतो. आता सॉरी, इथं जो आहे तो तुमच्या लक्षात येईल की पहिला जो साऊंड आहे तो आपण अर्धा लिहिलेला आहे, त्यानंतर क्र क चा साऊंड जो आहे तो पूर्ण लिहिला आहे आणि नंतरच्या आरचा साऊंड जो आहे तो आपण असा रफार दिलेला आहे या पद्धतीचा. सो अशा पद्धतीनं तो र. आता र चे मराठीमध्ये र कसं लिहितात तर खूप वेगवेगळे प्रकार आहेत, ते काही मी सांगत बसणार नाहीये, परंतु हे मुलांकडनं जरूर लिहून घ्या, कारण मुलांना हा र कुठे लिहावा तो समजत नाही. जर समजा स्प्रिंग, स्क्रू यासारखे शब्द जर आले तर मग मुलांना ते स्पेलिंग करायला पण हार्ड जातो आणि त्याचा उच्चार लिहायला पण हार्ड जातो. सो मुलांकडनं हे जरूर शब्द खूप वेळेस लिहून घ्यायचे लहान असतील तर. आणि जे मुलं स्वतः शिकत आहेत, मला खूप जणांचे मेसेज कॉल येत आहेत की अगदी BA second इयरला वगैरे असणारे मुलं, मुली, महिला ज्या की आपल्या मुलांना स्वतः घरी शिकवू इच्छितात, त्यांचे पण मला कॉल येत आहेत की मॅडम मी पण शिकू इच्छिते, मला पण ग्रुपमध्ये ॲड होता येईल का, मी शिकू का, मला क्लास घ्याल का वगैरे वगैरे टाईपचे, कारण त्यांची महिलांची पण खूप इच्छा आहे की त्यांनी जर शिकले तर ते मुलांना शिकवू शकतात. सो त्यासाठी ते स्वतःहून हे क्लास पाहत आहेत, स्वतः पण शिकत आहेत आणि मुलांना पण शिकवत आहेत. सो बघा, त्यानंतर आता आपण इन डिटेल बघूया हे सर्व उच्चार कशा पद्धतीने करायचे. बघा, BL ब्ल, फॉर एक्झाम्पल ब्लॅक. बघा, BL साठी आपण लिहिणार इथं ब्ल आणि त्यासाठी ए ॲ क, ब्लॅक. ब्लॅक म्हणजे जर आपण BL sound मुलांकडनं अशा पद्धतीनं पाठ करून घेतला, लिहून घेतला तर ते सहज वाचतील. BL ब्ल ब्लॅक. ओके, BL ब्ल ब्लॉक, ब्लॉक. नेसेसरी आहे की कालचे जे मी सगळे साऊंड सांगितलेले आहेत ते तुम्हाला पाठ आहेत असं आपण गृहीत धरतोय. तेही नसतील पाठ तर ज्यांना ते नाही त्यांनी ते जरूर करावे. CL क्ल, बघा CL क्ल, क्ले व र. सो हा होईल शब्द clever, clever. Okay, now next CL क्ल आणि ए आहे याच्यासोबत, सो हा वर्ड होईल क्लास, क्लास. FL फ्ल म्हणून हा शब्द होईल फ्ल पासून सुरू, फ्लावर, फ्लावर. FL फ्ल, FL फ्ल, फ्ला यो, फ्ला यो. ओके, फ्लाय किंवा ई पण लिहू शकता. तसाच PL प्ल, प्लेन, प्लक, प्लक. GL ग्ल, सो हा शब्द होईल GL ग्ल, ग्लास, ग्लास. कशा पद्धतीने लिहायचे? पहिला ग आपण अर्धा लिहिलेला आहे, त्यानंतरचा ल आपण पूर्ण लिहिलेला आहे. मुलांना मराठीतले जोड शब्द सुद्धा लिहिता येत नाही, त्यामुळे हे उच्चार नीट लर्न करायला सांगा आणि नीट लिहायला सांगा. तशाच पद्धतीनं हा ग्ल्यू शब्द होईल, it's glue, glue. You उच्चार आहे इथे यू शब्दाचा. नेक्स्ट बघणार आहोत आपण FR frock, FR frock, FR फ्र. हा शब्द काय होईल मग? फ्रॉक. Fresh, fresh. Next बघा DR ड्र, dress. Okay, it's dress. DR dress. Dream, dream. TR ट्र, tree, tree. TRICK trick, trick.
GR ग्र, ग्रुप. ग्रुप केला की नाही ग्रुप जॉईन? आपला ग्रुप जरूर जॉईन करा, कारण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे व्हिडिओज तुम्हाला शेअर करायचे आहे. जास्तीत जास्त जणांना ग्रुपमध्ये जॉईन व्हायला सांगा, कारण ग्रुपमध्ये आपण भरपूर काही मटेरियल सेंड करणार आहोत. मी सांगितल्याप्रमाणे इथेच जर सगळं मटेरियल दाखवलं तर दोन प्रॉब्लेम होत आहेत. एक तर व्हिडिओ मोठा होतो आणि दुसरी गोष्ट त्याचं कॉपी करण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. अनेक जण ते बघतायत आणि जशाच तसे कॉपी करत आहेत. सो that पुन्हा व्हिडिओ कॉपी होऊ नये यासाठी हे मटेरियल आपण या पद्धतीनं ग्रुपमध्ये देत आहोत. सो TR ट्र, ट्री, ट्रिक, ट्रिक. नेक्स्ट आहे GR ग्र, group, great. Okay, great. SK स्क, स्क, स्काय. SK स्क, स्काय, स्काय. हा शब्द मुलांना म्हणायला लावा, मुलांना स्क म्हणायला हार्ड जातो. स्कर्ट, स्कर्ट या पद्धतीने येणारा रचा साऊंड पण मुलांना हार्ड जातो. स्कर्ट, रचा उच्चार ॲक्च्युअल खूप स्लाइट केला तरी चालत असतो, खूप स्लाइट. स्कर्ट, स्कर्ट, र नाही म्हटलं तरी चालत असतो. Screw, sorry, SCR स्क्र, it's स्क्र. मग स्क्रने सुरू होणारा स्क्रॅप किंवा स्क्रोल. आपण मोबाईल स्क्रोल करतो, वर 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 करतो ना, त्याला म्हणतो आपण स्क्रोल. So it's scroll. त्यानंतर बघा, हे झाले सर्व कॉन्सनंट ब्लेंडिंग. आता काही असे शब्द आहेत की जे जसे दिसतात आपल्याला तसे ते नसतात. बघा, यावर मी पहिले सिरीज पण केलेली आहे. यावरची जी वाचनाची सिरीज आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हे सर्व जोड शब्द जे आहे तर ते अनेक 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 शब्दांसोबत दिसतील. सो प्लेलिस्टमध्ये जाऊन तो व्हिडिओ जरूर चेक करा. त्यामध्ये मी तुम्हाला कॉन्सनंट ब्लेंड शिकवलेले आहे, जोड शब्द कसे बनवावेत असं ते टायटल आहे त्या व्हिडिओचं. तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही जरूर पहा. त्याच्यामध्ये सर्व शब्द आहेत, अधिकचे खूप जास्तीचे शब्द आहेत. त्यानंतर आपण असे शब्द बघतोय की जे शब्द जसे दिसतात तसे ते नसतात, जसं की CH. आता ह्याच्यामध्ये सीचा पण साऊंड आहे, सी आणि ह, एच चा ह. मी आणखी एकदा सांगते, मी सगळे तुम्हाला फोनेटिकली साऊंड सांगत नाही आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकत असताना ते जशा पद्धतीचे उच्चार करतात मी त्याच पद्धतीचे उच्चार सांगते आहे, नाहीतर मुलं खूप गोंधळून जातील. सो that CH, H ह, ह, तर CH ह्याचे दोन्हीचे स पण साऊंड येत नाही, क पण साऊंड येत नाही सीचा, आणि ह चा साऊंड, एचचा साऊंड ह असतो. मग हे दोन्हीही साऊंड तयार होत नाही, त्याच्याऐवजी त्याचा आणखी एक वेगळाच साऊंड तयार होतो, च. त्याला आपण म्हणतो च.
सो जसं की चेअर, चेअर. आपण इथे ह्या सी साठी क वाचतो का? नाही वाचत. या एच साठी आपण इथे ह वाचतो का? नाही वाचत. पण ह्या दोन्हीचा मिळून एक हा नवीन उच्चार तयार होतो, च. म्हणून याला मी म्हटलेलं होतं की जसे दिसतात ते तसे ते नसतात. जे जसे दिसतात बघा, सी आणि एच, मग सीचा क साऊंड, ह साऊंड, हे असं काही नसतं त्याच्यामध्ये, एक नवीनच साऊंड तयार होतो. इंग्रजीमध्ये वेगवेगळे शब्द आहेत ह्याला, ते पण नाही सांगत बसत. सो चेअर सारखा च उच्चार करा. एस एच श, एस म्हणजे स आणि एच म्हणजे ह, पण दोन्ही साऊंड आपल्याला यामध्ये दिसत नाहीत. हा स पण नाही होत आणि हा एच म्हणजे ह पण होत नाही. ज्या वेळेस आपल्याला श ने सुरू होणारे शब्द मुलं वाचायला लागतात तर त्यावेळेस आपण त्यांना शिकवलेलं असतं की एस साठी स येतो है ना, आणि एच साठी ह येतो, हे आपण त्यांना शिकवलेलं आहे. सो हे मुलं कन्फ्यूज होतात, मग इथे एस आलं तर मग इथं स ह वाचायला लागतात ते, म्हणजे याचा उच्चार ते या पद्धतीनं करतात बघा, स ह किंवा ई ई घेतलं तर त्याला स ही प, असं काहीसं मुलं वाचायला लागतात. तर त्यांना हे थोडंसं समजून द्यावं लागतं. त्यासाठी पालकांची भूमिका महत्त्वाची असते. कोणत्याही क्लासचे मुलं असो, आठवी नववीचे जरी असतील तरी त्यांना हे कुणीतरी सांगणं गरजेचं असतं. मित्रांनी सांगितलं पाहिजे, बहीण भावांनी सांगितलं पाहिजे. सो कोणीतरी त्यांना एक मेंटर लागतोच, एक गुरु लागतोच त्यांना. सो त्यासाठी हे योग्य जणांनी, योग्य व्यक्तींनी आपल्या मुलांना हे जरूर सांगा. सो याचा साऊंड अशा पद्धतीनं करत नसतात. सो आपण हा कसा लिहायला पाहिजे मग, तर एस एच चा उच्चार आपण श करत असतो, हे मुलांना सांगा. एस एच श आहे. त्यानंतर E sound ship. Okay, it's ship. Next बघा, एक minute, just minute. So next आपण बघणार आहोत श झाल्याच्या नंतर टी एच, टी एच थ, टी एच थ. सो बघा टी एच थ, इथे पण मुलं टीचा ट साऊंड करतात आणि एचचा ह साऊंड करतात आणि त्यापासून मुलं शब्द लिहायला लागतात. मग ट ह आणि आय आहे तर कदाचित ते वेलांटी लिहितील ट ही म क, ओके, म क, टहिंक, असं काहीसं ते लिहितात. So it's wrong. मग कसं लिहायला पाहिजे तर लक्षात घ्या, आपण टी एच ला वाचायचं आहे थ, ओके, थ, आणि मग वेलांटी think, think, it's think, think. Okay, so next बघूया पी एच फ.
PH फ. आता फ साऊंड कसा होतो तर इथंही त्याच पद्धतीनं वाचन होऊ शकतो. सो बघा, फोटो, फोटो, फोन. या पद्धतीनं आपण वेगवेगळ्या प्रकारचे हे जे ब्लेंड्स आहेत त्याला आपण ब्लेंड म्हणतो, म्हणजे दोन शब्द एकत्र येतात. शब्द असा शब्दप्रयोग पण मी लिहिलेला आहे. तर मुलं जनरली याला शब्द म्हणतात. काही जण म्हणतील हे काही शब्द आहेत का, तर हे तर दोन कॉन्सनंट एकत्र आहेत किंवा ह्याला ब्लेंड म्हणा. सो तुम्हाला एवढं ग्रॅमॅटिकली त्याच्यात जायची गरज नाही आहे, तुम्हाला फक्त एवढंच शिकायचं, वाचायचं आहे. सो PL ला प्ल वाचतात, तर प्ल आपल्यासाठी जोड शब्द आहे. सो हे जोड शब्द शिका आणि इंग्रजी भरभर वाचायला जरूर येईल. हे शब्द तुम्हाला शिकण्यासाठी मी पहिलेच मेथड सांगितली. ज्या विद्यार्थ्यांना हे आवडत असेल, व्हिडिओ शिकवलेले आवडत असतील, लाईक आणि शेअर जरूर करायचं आहे, कारण it motivates मी. मी भरपूर काही मटेरियल तुमच्यासाठी घेऊन येतच असते, सो मला प्रेरणा मिळते. सो ही प्रेरणा देण्यासाठी एक लाईक तो जरूर बनता ही है. सो जर तुम्हाला व्हिडिओ हे सर्व आवडत असतील तर तुम्ही नक्कीच लाईक करणार आहात, शेअर करायला विसरू नका, कारण अशा पद्धतीनं आपली ही सिरीज सुरू होऊन आज 2 दिवस झाले. ज्यांनी ती पाहिलेली नाही त्यांच्यापर्यंत जरूर शेअर करा. ग्रुप जॉईन करा व्हॉट्सअपचा, ज्यामध्ये आपल्याला इतर मटेरियल सुद्धा मिळणार आहे. डाऊटसाठी मी ग्रुपवर मेसेज केलेला आहे की तुम्हाला ग्रुपमध्ये सुद्धा डाऊट्स विचारता येऊ शकतात. No need to attend any coaching classes. कुठल्याही प्रकारचे कोचिंग क्लासेस अटेंड करण्याची गरजच पडणार नाही. जर तुम्ही आपले व्हिडिओज, आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज जर रेग्युलर पाहिले तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, कारण आपल्या व्हिडिओवर ग्रामरचे सुद्धा संपूर्ण व्हिडिओ आहेत, त्याचेही व्हिडिओ मी अधूनमधून अपलोड करतच असते. सो कुठलाही भाग शिकायचा असो आणि कोणताही डाऊट असो तर तुम्ही मला या नंबरवर कॉलही करू शकता. जर तुमचे काही डाऊट्स असतील तर प्लीज फक्त फोन कॉल करत असताना टायमिंगचं भान ठेवा. 1 वाजल्यापासून संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत केलं तर चालतात, पण त्यापेक्षा उशिरा फोन कॉल प्लीज करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. नक्कीच तुम्ही हे करणार आहात, कारण तुम्हाला एवढी सिरीज ही तुमच्या मुलांना, कदाचित महिलांना, कदाचित वाईफ्सला, यांना सर्वांना शिकण्यासाठी उपयोगी पडेल. So thank you so much for watching. Thank you, thank you very much.